गुड मॉर्निंग मित्रांनो, सर्वांचा लाडका मित्र Yogesh Bhosale बारामतीकर. आज कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल आमचं डी जेचं काम चालू होतं. चला आज तुम्हाला डी जेबद्दल माहिती सांगतो. मित्रांनो, हे सोळा सिलेंडरचं इंजन आहे आमचं. इंजनचं ओरिंग गेलं होती पिस्टनची, त्याच्यामुळे खोललं होतं. आणि त्यानंतर काय काय होतं तुम्हाला दाखवतो. आणि पाठीमागं दिसतंय मोठं पांढरं, हे अल्टरनेटर आहे आमचं. हां बघा किती मोठं इंजिन आहे आमचं. मित्रांनो बघा, आमचे बाबाभाई मेकॅनिकल पिस्टनची रिंग कशी काढतात बघा. त्यांना पंधरा वर्षाचा अनुभव आहे बघा, एका सेकंदात तीन रिंग काढलेल्या आहेत त्यांनी बघा. आणि बघा हे आमचे सेमेन लोक, म्हणजे त्यांची ओळख करून देतो नंतर तुम्हाला. हे बसल्यात, यांचं डिपार्टमेंट फक्त पिस्टन साफ करायचं आणि आमच्या जितूबाईचं फक्त पिस्टन डिझेलवरून साफ करून आतमध्ये ठेवायचं. हे बघा आमचे पिस्टन आहेत, आता असे क्लीन केलेत. हो, आता आमच्या डीजेचं क्लिनिंग चालू आहे. मी आणि आमचे प्रकाश भाई बसले आहे दोघं टाइमपास करत. हे बघा आमचा आतू भाऊ काम करत आहे. डिझेलची फवारणी चालू आहे. मित्रांनो बघा, डीजे पूर्ण क्लीन झालेला आहे आणि आता त्याला झाकून ठेवलं आहे, कारण की कचरा उडतो जेटीचा, त्याच्यामुळे एकदम मस्त झाकून ठेवला आहे. नाद करते काय, यायलाच लागतं डीजे साफ कराय. मित्रांनो बघा, डीजेच्या वरचे किती सामान आम्ही खोललं आहे आणि हे सर्व आम्हाला एक एक फिट करायचं आहे. आणि माझा ब्लॉग कंटिन्यू करा आणि कंटिन्यू पहा आणि कमेंट्स बॉक्समध्ये मला सांगा. चला धन्यवाद.